ओ चंदाबाई, असं उन्हा तानाच आहे ना, बाहेर फिरत जाऊ नका. गावात बिबट्या आलाय, बिबट्या.
मग तुम्ही का बाहेर फिरताय?
आमचा गोष्ट वेगळी आहे. असे बिबट्या बिबट्याला चेअरमन घाबरत नसतो, चेअरमनला बिबट्या घाबरतो. म्हणून मी जर कुठं दिसलो तर बिबट्या अशी उडी मारून जातो लांब. अहो सांगायचं म्हणजे बिबट्याचं आता काय सांगायचं तुम्हाला. एकदा आमच्या तिकडे खालच्या मळ्यात गव्हाच्या रानात गव्हाचं खळं राखायला गेलो. हे रात्रीचा असा डुकला लागला म्हणून उशीला काहीतरी घेऊन झोपलो. तर पहाट कळलं मी उशीला जे घेतलं ती उशी नव्हती, अख्खा बिबट्या चांगल्या घेऊन असा मी डोकं ठेवलं होतं. आणि जेव्हा मला बिबट्याने बघितलंय अशी धूम ठोकली त्याने, गावात आला नाही परत.
ते बिबट्याचं जाऊ द्या, इथं पाणी नाही माझ्या घरात.
पाणी नाही तुमच्या घरात? चंदाबाईच्या घरात पाणी नाही म्हणजे अख्ख्या गावात पाणी नाही. काय करतोय ते सरपंच? एक काम करायचं आहे, असंच निघायचं, सरपंचाच्या डायरेक्ट बांगलीवर जायचं, त्या डाव्या हाताला किचन आहे सरपंच, डायरेक्ट घरात घुसायचं. सरपंच बाई वगैरे कुणीच बघायचं नाही. तिथं ॲक्वा गाडी अख्खा हंड्यात रिकामं करायचं आणि डायरेक्ट घरी यायचं. जर सरपंच काही म्हणले आणि कुणी अडवलं तर मी बघून घेईन, पण डायरेक्ट कुठं जायचं आता? सरपंचाच्या घरी. निघा लगेच.
तसंच करते आता.
हा, आणि काय म्हणलं मी बघतो. चंदाबाईच्या घरी पाणी नाही म्हणजे काय?
ढुन्न ढुन्न ढुन ढुन्ना ढुन्न ढुन्न ढुन ढुन्ना ढुन्न ढुन्न ढुन ढुन.
अय अय अरे भो, घात झालाय घात.
भात झाला, वरण नाही झालं का?
अरे मा काय चाललंय तू काय चाललंय वरण काय म्हणतो तू? ते चेअरमन आहेत का, ते चेअरमननी गाठीले ती चंदाबाई, ती ती आपल्या गावात नवीन आलेली ती.
हा. अयो कमून. हा माहिती ना, माहेरी आलेली.
हा तर काय झालंय, मी सकाळी सोडलं होतं नळाला पाणी, पण ते गावात जे सी बी आलं ते नळ फुटलाय, तिच्या घरात गेलं नाही पाणी.
हा हा हा.
तेव्हा आता चेअरमननी काय केलं, चंदाबाईला गाठीलंय आणि चंदाबाईला डायरेक्ट सरपंचाच्या घरी लावलंय पाण्यासाठी, पाणी नाही सुटलं तिला म्हणून.
कमून अयो.
आणि डायरेक्ट सांगितलंय काय कामाचं आहे ते सरपंच, सरपंचाच्या घरी जा हांडा घेऊन, कसं सरपंच पाणी नाही देत मी बघतो म्हणले.
हा, मग सरपंचाचे सरपंचीन बाईची मक्कर भांडण होती.
भान ना आता मी म्हणतोय तिकडे नुसतं आदळ आपट होणार आहे आता, ही जर बाई घरी गेली तिथं तर.
नाही नाही, चंदाबाई नाही जात सरपंचाच्या घरी.
नाही जात? कस काय नाही जात?
मग हो ना.
होय हो नक्की, चल मग चल.
नक्की. चल.
अरे मी त्या दिवशी मळ्यात थांबलो होतो ना, म्हणून विषय झालता. अ का हो बाई, हांडा बिंडा घेऊन कुठं?
सरपंचाच्या घरी चालले पाणी आणायला.
सरपंचाकडे.
सरपंचांच्या घरी. अर प्रेम आहे, या हांडा घेऊन पाणी आणायला चालल्यात सरपंचांकडं.
हम्म. मला हसू येतंय राव, आपल्या गावातले लोक येडे झाले काय रे, मला तेच कळा ना. हा,
अहो बाई, तुम्ही कोणाच्या नादी लागू राहिले त्या सरपंचांच्या? अहो त्यांच्याकडे जाऊन तुम्हाला पाणी भेटन का? तो माणूस आहे ना चेहरा बघून कार्यक्रम करतो.
त्या माणसाला ना लोकांचं हितच कळत नाही, मेन मुद्दा हा आहे.
हा लय लय हिडीस पिडीस करतात लोकांना, ते सोपे नाही. आणि त्यांचं तो कामगार बाळभाऊ तो तर किती आगाव आहे.
हे लय लय अरे ते तो फटका तोंडाचं.
अहो तुमच्या माहितीसाठी सांगतो, अगोदर बाय आमच्या गावात आहे ना सुजाताबाई होती, त्याच्यानंतर ते ब्युटी पार्लर होती, त्यांनी किती हिडीस पिडीस केलं त्यांनी, जावं लागलं त्यांना.
शेवटी गाव सोडून जावं लागलं त्यांना, एवढा त्रास झाला त्यांना माहितीये का? मग दररोज
पाणी बिणी तुम्हाला भेटायचं नाही तिथं, तुम्ही जाऊन मोकळं तुमची चक्कर व्हायला जाईल.
नका जाऊ, ऐका जरा, जरा माणसं चांगलं सांगत नाही का नाही, सगळ्या गोष्टी चांगल्यासाठी सांगत असतात.
अहो आम्ही चेअरमनांचे खास आहेत ना, म्हणून तर आम्हाला किती काय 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 बोलते, काय काय ऐकावं लागत आम्हाला, सहन करतो आम्ही सहन.
मग
आमचे परिवार आमच्या गावात कसे चालले आणि टिकवलं आम्ही, आमचं आम्हाला माहिती.
मग
सरपंचासारखा भांगार नाही का? काय रे अ गंठन भाऊ,
काय झालं काय हो?
अरे चाललो होतो उन्हा तानात, ताण लागली म्हणून सरपंचाच्या घरी गेलो आणि ते पाणी घेतलं गालासात. एवढा घाण वास येत होता ग्लासचा. मग आम्ही वरती टाकीत जाऊन बघितलं, एवढा मोठा उंदीर मरून पडला होता टाकीत.
काढला नसता ना थोड्या वेळाने फुटला असता आटोबाम सारखा.
छी आई ग.
अरे तुला सांगतो कामल्या, ते बघितलं नुसते अशा उलट्याच होत आहेत. मग सकाळपासून तांबेभर पाणी पिलोय, हांडेभर उलट्या केल्यात.
अरे आम्हाला नुसतं ऐकून अरे बाबो मला मळमळ व्हायला लागले भाऊ.
आणि तुम्ही पाणी आणायला कुठं चाललेत?
सरपंचाच्या घरी चालले मी.
हा जा लवकर, ते उंदराचं शेपूटच सापडत नाही आम्हाला, तेवढंच आलं तर तुमच्या हांड्यात येईल.
हा
छी, मी नाही जाणार तिकडे.
अहो मग तुम्ही पाणी कुठून आणणार?
चेअरमनच्या घरून.
त्यांच्या घरी आहे ना ॲक्वागार्ड,
पण चेअरमन बाई मला काही म्हणायचं नाही ना?
छ्या छ्या, हा त्या कशाला काय म्हणतील? अहो चेअरमन बाई तर चेअरमन वर लय जीव आहे. चेअरमन बाई चेअरमन दोघं म्हणजे दो जिस्म एक जान.
दोन पाय एक वाहन.
बाय भाऊ, अरे काय होतंय?
हा ये मग जुळीत होतो.
तू कशाला यमक का टमक जुळवतो? मी जुळवतोय ना सगळं, थांब ना जरा. अहो तुम्ही जायचं फक्त चेअरमन बाईला म्हणायचं, बाई आज आमच्याकडे पाणी नाही आलं, मला चेअरमन म्हणले की माझ्या घरी जा आणि घरून पाणी आणा.
हा
तुमचं घर काय माझं घर काय एकाच आहे, शेवटी तुम्ही ह्याच घरात पाहिजे होत्या, पण असतो नशिबाचा भाग. मग तुम्ही हंडा चेअरमन बाईकडे द्यायचा, चेअरमन बाई तुम्हाला ॲक्वागार्डचं पाणी भरून देणार. तुम्ही जर विनंती केली ते हंडा उचलून तुमच्या डोक्यावर देतील.
नाही तर घरी नेऊन देतील.
आणि त्यांची लई इच्छा झाली तर तुमची साडी चोळीने ओटी बी भरतील.
हा
जा तुम्ही त्यांच्या घरी पाणी भरून आणा.
बर तसंच करते आता.
हा जा लवकर.
लवकर जा, बिगी बिगीन जा. <laughs>
बाळ भाऊ चला, चौकात जाऊन थांबावं लागन चेअरमनची.
हा चला मुलाखत.
प्रेम आहे
हा
भाऊ, यांनी त्या चंदाबाईची मदत केली का चेअरमनची ठासली रे बाई?
कमले, यांनी काहीतरी केलंय पण तेच मला कळालं नाही नेमकं काय केलंय.
हा चेअरमनला जाऊन खबर द्यावं लागेल भाऊ. चल इथं
हम्म चल बरं लवकर,
पाणी गिरे
बसलेले
चल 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 लवकर.
तन पे तो शोला.
चेअरमन.
काय रे?
इथं काय करताय तुम्ही? तिकडे कुठं ना ना घरी.
हो लय मोठं काय कुठं ना व्हायचं झाल्यावर कळन तुम्हाला, असं तसं नाही लय मोठा होईन.
अरे काय कुठं व्हायचंय? हम्म. अरे हो दे रे, किती काही कुठं नाही काय चेअरमॅन खंबीर आहे असा मग.
हे तुमचं आहे ना, हे हे होऊ दे, हे होऊ दे, ते ना ज्यावेळेस होईन तेव्हा कळन तुम्हाला काय होतंय ते.
अहो चेअरमन माझा ऐका, एवढा ओव्हर कॉन्फिडन्स काही कामाचा नाही. आता आम्ही खबर अशी सांगायला आलो तुम्हाला, यो गांठ्या आणि बाळू भाऊ त्या दोघांमध्ये काहीतरी नियोजन झालेलं आहे.
हम्म. हम्म.
खिचडी खिचडी शिजलेली काहीतरी तुमच्या घरी कुठं ना.
अहो आता ती बाई चंदाबाई पाणी आणायला चालली होती कुठं?
हा सरपंचाच्या घरी ते आपणच सांगितलेलं काम आहे ते,
आता हा मार्ग बदलला.
आता रूट बदललाय साहेब.
दुसऱ्या मार्गाने काय ना, पण ती सरपंचाची तिथं जाणार आहे.
अहो तेच तर नाही जाणार आता सरपंचांच्या घरी, आता ते जाते तुमच्या घरी पाणी आणायला जाते ना, म्हणजे गेले आता पोचतील थोड्या वेळात.
आमच्या घरी काय संबंध? अय, अरे काय बोलतोय तू?
अहो यांनी सांगितलं सरपंचांची इथे गेलो पाणी पित होतो आणि काय उंदीर पाडलेला आणि टाकीत, आता काय बाई का जाणार आहे, वास आला आणि पाणी एवढं घाणन, मग कस काय जातील ते सरपंचांकडे पाणी आणायला?
टाकी.
अरे पण हे कस काय झालंय असं उलट?
कस काय झालं म्हणजे या गांठीने सांगितलं. आता म्हणलं घरी जा आणि अंडा उचलून देते ओटी भरते आणि जेव घालते आणि काय काय बोलत होता. आता बाई गेल्या तुमच्या घरी निघाले मार्गक्रमण म्हणजे आता पोचत्यान पायरीवर असत्यान.
अरे पण ते आमच्या घरी गेले तुला माहित नाही माहिती चेअरमन बाई कशी आहे.
मग आम्ही तुम्हाला ते सांगतो ना मग
मग तुमचा ओव्हर कॉन्फिडन्स काही संपायचं नाव घ्याय ना.
अरे त्या जाऊ दे बाबा, आता मला ती चंदाबाई घरात आमच्या घरी जायच्या आत तिला मध्ये थांबावं लागेल
मग निघा.
तातडीने तातडीने एकदम इमर्जन्सी.
तातडीने. चला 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 चला, मी निघलो.
चला पाटक्यान, चला चला जाऊन दे ना त्यांना, आपल्याला काय विषय.
कुठून आणलं पाणी तुम्ही? इथून आमच्या घरून आणलं काय?
हो, घेतला हंडा आणि चेअरमन बाईनी हंडा पण उचलून दिला.
चेअरमन बाईने हंडा उचलून दिला का?
हो.
बरं काम केलं. आता चेअरमन बाई आम्हाला उचलीत असत्यात. जा तुम्ही पाणी घेऊन, आता आम्हालाच पाणी पाहिजे त्यांच्या.
बर.
जा जा जा.
चेअरमनला काय झालं वा? बसा बसा, हळूच बसा.
ओ, मग
काय नाही काय नाही, बसा. काय खात्यात होय तुम्हाला मुंग्या? बसा. काय होतंय
लय दुखलंय, अंग ठणकत आहे सरपंच.
नेमकं? झालंय काय?
आता काय झालं सांगायचं तुम्हाला, कर्माचे फळ आहेत सरपंच. अयो
अहो पण नेमकं झालंय काय?
काय नाही, आम्ही असा सिक्स मारायला गेलो ते बॉल उलटून आमच्या थोबाडावा लागला. आणि काय सांगायचं तुम्हाला.
अहो चेअरमन, ह्या वयात जे झेपत नाही ते करू नका. आता हे बॉल बॅट खेळायचं वय आहे का तुमचं?
झेपत नसेल तर असं करू नये. द्या राव नाव एकदाचा नाद सोडून येऊ.
सोडू राव सरपंच, पण परवापासून.
आणि उद्या काय?
उद्या जरा चंदाबाईच्या घरातला नळ नीट करायचा आहे पाण्याचा.
अहो ती सुजाताबाई गेली ना, आता ही कोण चंदाबाई आणली तुम्ही?
<laughs> आता हे चालायचंच गावात, कुणीतरी नवीन येतच असतंय. वार जसं वार येईन तसं चेअरमन उपनितोय. हो
घरी जाऊन आराम करा, उप नाही बंद करा.
आता उठवा ना आम्हाला, जरा उठवा ना आम्हाला.
उठा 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 उठा. घरी जाता का सोडू?
नाही जातो आता घरी.
जा हळूच जा. काय चेअरमन.
काय चेअरमॅन, बिबट्या बिबट्या भेटला होता की काय?
कसला बिबट्या चंदाबाई, अशी मोठी वाघीण होती. हे वाघीण अशी अशी भेटली ना, सोडली हे रे, उचलू उचलू खाली आपटली, निबार रेटली धरून. आणि त्यामुळे आता थोडंफार अशा नाख्या बेख्या लागायच्यात, पण वाघिणीची अशी हाऊस ठेवली नाही परत.
चंदाबाई, तुमच्याकडे लसूण आहे का घरी?
नाही हो, लसूण नाही.
नाही ना? चोरमनच्या घरी जा, ट्रक भर लसूण आहे, गावरान लसूण, एकदम गावरान.
अय तू कशाला अशी शिफारस कर चेअरमनची इथं जाणते? काय नाही चंदाबाई, तुम्हाला जर लसूण लागाला पाहिजे नसन तर मी स्वतः आणून देईन, नाही तर फाट्यावरून घ्या, पण घरी काय येऊ नका लसणाला.
नको हात दुखतोय, त्यांच्याच घरून एक गोणी घ्या आणि मस्त गोणी भर लसूण घ्या.
ए बाळ्या गप गप ना बाळ्या, तू गप ना. आता ह्यो हात गाळ्यात ह्यो हात गाळ्यात घालायचा आहे का बाई? लसणाला काही लागलं ना तर तुम्ही घरी येऊ नका, तुम्हाला पाहिजे ते मी आणून देईन, पण घराकडे काय फिरू नका आणि मला व्यवस्थित जाऊ द्या का.
नका त्रास घेऊ जीवाला.
अय गप बाळ्या, तू काय उग लावून द्यायचे काम नको करू.